भास्कर हिकड पण लावलं काय तू इकड पण लावलं इकड छापून मी ती लावली का डिक डिक आता कसा कुटारा केला काय माहिती त्याला तर माहित बी नाही लावायचं कस लावायला लागलं काय माहिती आता केलंय तर खर आहे त्यांनी त्याने आधी खुरपुणी सगळं गवत काढलेलं त्यानेच आणि आता कुणाचं एक नाही दोन नाही बसला हिथं लावत आता काय लावायला लागलाय काय माहिती बघूच अयो इथं पण लावलंय का तर मी आले की तुझ काय दातीच तेवढंच होत ना मेथी ती सगळी उडवली का कुठे बघायचा म्हणजे नाही ज्याला येत नाही आणि त्यांनी असं केल्यावर जरा वेगळं वाटतय र तुला तर सांगितलं पण नाही कोणी आणि माहीत पण नाही शिकवले का तुला कुणी किया काय कैसे तु आता एवढं संपूर्ण मान का तू आणि पोरगा आलाय की तुला सोबत तीकाई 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 ती काय करणार आहे काहीतरी गोंधळ झाले तू काय करणार काय अभ्यास करायला म्हणजे काय नाही ते मग आम्हाला विचारायचं थोडासा अभ्यास आहे पण एकच प्रश्न आहे नाही मला ना नुसतं नुसतं असतं नुसतं जवळ आहे ना पाच पकवान असू दे पण नुसतं काय असतं माहिती का लोणचं त्या नुसत्यासाठी सगळं जेवण राहिलेलं असतं नुसतं हो का असंच असत नुसत्यामुळेच आहे ना आरती कुर्ती असत नुसत आर तुझ्याकडे पाच पकवान असलं आणि फक्त तू लोणच्याच बोट चाटलं तर तू म्हणतो वा मग विचार कर लोणच्याचं एक फोड त्या जेवणाला काय बनवून त्यालाच नुसतं म्हणतात काय नुसतं हो भाई आम्ही

टेन्शन म्हणले काय टेन्शन म्हणलं पण तू कुणाला म्हणत असतो मी मरतो काय मी होत नाही तरी पण आपण म्हणतो काय मी नवीन काहीतरी स्टार्ट करायचं काय काय राहिले अजून आता काय मी हो गो तीन गो आता हे चिंतित खाए बी बाई कहा है, है रे ती ढूंढ रहा है क्या तू खजाना है उसमें खजाना हीरे तो हीरे छोड़ेंगे तभी तो पता चलेगा कहा है वो कहीं कहीं तेरे जाते नहीं बगू दाखो ये पालक पालक इतना पालक थोड़ी जमेगा थोड़ा सा लाओ ना लाम लाम लावा नाही असं गुच्छ जस तू इथं इथं लावलं नाव आलं पाहिजे हा मग इथं राहिले का मग पालक आज नको लावू ह्यात लाव की इकडं ती इथं काय लावलं काय पडली का मारली एवढ पडली ना मारलय तब्येत बरी नाही तुझे इकडच इकडं इकडं हो रे इकडे काय झालं मला सांग काय खरंच आलं काही काही ह्याचे किती दोन दोन बी आलं नाही थोडं पाच सहा पाच सहा अच्छा तीन तसे दि चल मला मदत करा एवढी तू फक्त ओके असे पाच सहा पाच स मोजून आहे ना मला बी द्यायचे मी खड्डा करतो सहासहा बी सहा सहा द्यायचे ओके एवढा दे ठीक हो तब्येत बरी नाही रा काय झाले आल्या आल्या म्हणते मी आजारी पडले कशामुळं त्याच्यात चालत आली